जय शिवराय मित्रांनो चोवीस नोव्हेंबरला ही अजूनही ढगाळलेल्या रूपामध्ये पाहायला मिळणार आहेत तर बघा यापासून धुई धुक्याचा जो काही भडीमार आहे तो दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पुणे सर्कल अशा सांगली सोलापूर कोल्हापूर शेतकऱ्यांना अडचणीत आणणार आहे बऱ्याच जणांचा धुईचा बरासा फरक पडतोय धुई आहे का पानधुई आहे का मित्रांनो ही जी धुई येते ही हिमधुई आपण म्हणतो याला हिचा इफेक्ट दिवसा कमी दिसतोय पण ही गेल्याच्या नंतर पानं करायला लागणं वगैरे वगैरे विशेष करून कांदा राजमा अशा अनेक पिकांवरती त्याचा परिणाम होतोच पण हे वातावरण खूप खराब आहे सव्वीस तारखेपर्यंत किंवा सत्तावीस तारखेपर्यंत तरी हे राहील अठ्ठावीस पासून एक दोन दिवसाच्या नॉर्मली रेंजमध्ये हे वातावरण राहील पण आता या काळामध्ये फवारणीसाठी आपलं योग्य नियोजन हो, मी तुम्हाला मागेही पण सांगितले औषधाची आउ, नावं पण सांगितली आज मी स्वतः माझ्या फवारणीसाठी ती ऑर्डर पण केली आणि घेतली पण आहे हे वातावरण धुई धुकी आभार इतक्याच्या पलीकडे मोठं नाहीये पावसाचे शेतोडे पडले तर नाशिक क्षेत्र वगैरे वगैरे भागात पडतील जे घाटमाता आहे वगैरे आणि मराठवाड्यात विदर्भात आणि खानदेशामध्ये चार दोन ढगं जमा झाले तसेही मी पहिल्या वेळेस टक्केवारी कमी सांगितली होती आणि आताही कमी सांगतोय पण झालेशे थोडे ते थोडेफार होतील घाबरण्यासारखं मक्काच्या सुड्या उघडल्यात त्याच्यामुळे बऱ्याच जणांचं घाबरणूक होत असेल तर एवढं मोठं यामध्ये खराबा होण्यासारखी सिस्टम नाही आणि डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे काही सेन्यार नावाचं चक्रीवादाचा तडाखा बंगालच्या उपसागराच्या लगत असलेल्या किनाऱ्यावरती आणि त्यासोबत असलेल्या आंध्र प्रदेश तेलंगणा खाली तमिळनाडू वगैरे सगळ्या भागांना त्याचा इफेक्ट जाणवणार आहे आणि त्याचे पळसाट महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये उमटणार आहेत म्हणजे कसे उमटणार आहेत नॉर्मली ढगाळ वातावरण राहील अजूनही आपण मॉडेलचा जर अभ्यास पूर्ण केलेला मान्सूनच्या काळापेक्षा ह्या काळामध्ये हे अपडेट जरा विचित्र वाटतात काढायला पण कठीण आहे आणि छातीत ठोकपणे सांगायला पण कठीण आहे पण तरीही पाऊस येणार असेल तर आठ दहा दिवस अगोदर तुम्हाला पूर्वाना कल्पना देऊ कुठलंही नुकसान होण्या अगोदर तुम्हाला ती माहिती मिळणार आहे आपल्या सगळ्या चॅनलवरती असं नाही ॲप्लिकेशन खोल की तिकडेच माहिती देईल असं काही नाही तिकड माहिती अशा प्रकारची आहे त्यामध्ये कोणतं औषध कोणते पिव्यानं कोणतं काय सगळं सगळं भानगडी तिकडे असतील कारण की सोशल मीडियावरती ह्या गोष्टी सांगितल्या त्या प्रचार वाटतात त्यामुळे आपण ती सगळी गोष्टी आपल्या स्वतःच्या मध्ये बोलू तर शकतो ना तिथे ते सांगणार आहे आणि ती पाहायला पैसे मोजावं लागणार आहे चुकीच्या कमेंट करणारा सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी रोप उत्पादक शेतकरी कांद्याचं रूप करणारे किंवा इतर पाले भाज्या उत्पादक शेतकरी राजमा सारख्या ठिकाणच्या पिकांना आणि इतर पिकांना तर हे आहे इंजेक्शन अवतार नावाचे पाच इंजेक्शन ठीक आहे त्यानंतर ही आहे प्रगती प्रगती झाई म्हणून आहे यांचे प्रमाण काय करायचे पंधरा लिटरच्या पाण्याच्या वर एकही थेंब शिल्लक घ्यायचा नाहीये सांगण्याचं तुम्हाला समजलं असेल तर याच्या दहा टाक्या करायच्या याच्या पाचच टाक्या होत्या याला पुन्हा एक पाकिट घेऊन दहा टाक्या लागत असेल दहा टाक्या करा किंवा याचं याच्या फक्त पाचच टाक्या करा अर्धा औषध नंतर मारा पण ह्या जोडीसोबत एक चांगलं बुषीनाशक कारण की मी सहसा रासायनिक औषध रिक्मेंड करणारच नाहीये यासोबत तुम्ही काय करा एखादं मिरा बीज दिव सीजनटाच जबरदस्त आणि तंत्रज्ञान युक्त असलेलं औषध आहे बुरशीनाशक म्हणून ते मी आज मला भेटलं नाही माझ्या मार्केटमध्ये सहसा ते भेटत पण नाही पुढे लवकर त्यासुद्धा घेऊन आपल्या राजम्यावरती आणि कांद्याच्या रोपावरती अनेक पिकावरती फवारणी करा रिझल्ट मला कमेंट बॉक्समध्ये सहाव्या दिवशी करा आणि आजपासून हा व्हिडिओ माझा तुमच्या औषध रिकमेंड करण्याचा पहिलाही होता आणि शेवटचाही आहे इथून पुढे ही अशा प्रकारची माहिती ॲप्लिकेशनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल तोपर्यंत जय शिवराय आणि जाता जाता एवढंच सांगेल तर जय शिवराय धन्यवाद